अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे एस के ज्वेलर्स. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या एस के ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, एस टी स्टँड पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
आज आळसंदच्या पाटवाडी स्टेडियमवर स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या स्मरणार्थ भव्य हाफ पिच नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. गोल्डन कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ आळसंदचे अध्यक्ष अमर जाधव यांनी या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. सदर सामना पाच षटकांचा राहील. एक खेळाडू एकाच संघातून खेळेल. सामने रात्री सात वाजता सुरू केले जातील याची नोंद घ्यावी. संघ नोंदणी होईल त्या क्रमाने सामने खेळले जातील. आमदार चषक दोन हजार चोवीस या कार्यक्रमास ट्रॉफी सौजन्य डी पी उद्योग समूह तसेच विशेष सहकार्य रणजित मंडप डेकोरेटर्स यांनी केले आहे. सदर क्रिकेट स्पर्धेत प्रथम पारितोषिक रोख रक्कम एकवीस हजार, द्वितीय पारितोषिक चौदा हजार, तृतीय पारितोषिक दहा हजार, चतुर्थ पारितोषिक पाच हजार अशी ठेवण्यात आली आहेत. याबरोबर चषकही देण्यात येणार आहे. यासाठी सर्व संघांनी सहभाग नोंदवावा असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे. Bureau report, seven star news, Vita.